लगा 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 लगा, काय जेवण चाललं काय?
हा, या जेवायला.
हा.
आजी काय केलंय नातीनं काय आज?
जेवाया. वांग.
वांग केलंय वे?
हा.
भरीत केलंय कसं?
नाही ना, आमटी केली वांग्याची.
आमटी केली.
हे काय असल्या
आयला कांदा बिंदा चिरून चांगलाच बेत केलाय तो अगं.
जेवण दोन घास जास्त जात या.
होय.
हम्म.
हा हा हा. आजी पाड भरून जेवा.
मग अर्धे पोटान बसते ती.
हा, कचकून खायचं, ढिलं पडायचं नाही.
हा. होय.
अनुराधा काय चाललंय?
आणि आता जेवायची थांबली होती माझ्यासाठी.
होय, अनुराधा लय लाचकी आहे.
माझं काम होस तर मी जेवायला ना.
होय.
जेवा या सगळीजण. वांग्याचं कालवण केलंय, चपात्या केल्या त्या.
अगे जा की जाऊ बिवल आणायला.
नाही ना, मस्त एकदा जाऊन आले, एकदा आदळून.
नाही, जा की अजून एकदा.
आता जास्त त्याच्या मनानं येऊ द्या.
मी म्हणतोय जावा आता आणायला. आता तो गेलती, मी गेली माझ्या मागे लगेच येईल.
आता घरी आहे, आता काय येईल की म्हणा, पण आहे ना काय चार गोष्टी सांगितल्या म्हणा, पण ज्याचं त्याला कळायला पाहिजे यायचं राहायचं.
आता पाया पड, पण पाया पडतील माझा अंदाज आहे. नरामले दिवायचं.
उद्या.
मला काल फोन येत होता ग तिच्या आईचा, मी उचललाच नाही.
हं. होय. उचलायचा काय म्हण, त्यांनी काय केलंय आपल्याला?
3-4 वेळा फोन आलता, मला उचललाच नाही. आता आज बी झाल्यानं उचलू अजून. का म्हणते तर बघून घेऊया, ऐकून घेऊया.
उचला काय म्हण. हम्म.
हा,
होय होय.
दयावया करणार न्या म्हणणार ही म्हणणार ग.
तुम्हाला आधीच फोन उचलायच्या आधीच काय माहिती काय म्हणायचे ते.
दुसरं काय, फोन कशासाठी केला ते बी ते केला असेल ना.
हम्म.
आपल्याला दम बिम देतील का मग?
नाही हो, तिची आई तिलाच खवळत होती, बघित नाही का?
तेवढं आहे, गरीब माणसं आहे त्या.
हम्म. माणसं गरीब आहे ती, पण काय करायचं, माणसाच्या पोटचं नाही गरीब.
<laughs> तेवढं आहे बघा. लय खेळवलं आपल्या घराला,
अजून आव
पेटाच पाडला आपल्या घराचा.
आव लय आणतंय बघ त्या माणसाचा अजून.
पर आपल्या घराचा पिट्टा पाडण्याला त्याला पिट्टा पाडून घेतला.
मग काय तर
नाही नाही,
ते म्हणते की ह्याचे जिरवू त्याचे जिरवू, त्या नादात स्वतःची जिरती.
हा दुसऱ्याची जिरवण्याला जात स्वतःची जिरती, बरोबर आहे. ही वाक्य अगदी बरोबर आहे बघ.
त्यामुळं कधी कुणाचं वाईट चितायचं नाही, आधी दुसऱ्यात चांगलं होती त्याच्या पाठोपाठ आपलं होते.
मग काय आजी काय मग
काय नाही बघा, जेवण चाललंय.
करमते का?
काय माय काय झालं, माणसं नाही ती इथं.
हा बाट.
पोरं आहे ती, पुरी त्या.
परतांड आहे ते.
अहो तुमच्यापेक्षा आम्हाला नाही करमायला लागलं.
लागलं.
हा, आम्हाला घरात म्हातार माणूस असलं का नाही करमत.
ते कसं काय करमत होय.
मग काय अहो,
कालवण देऊ का तुला?
गप्पा छप्पा मारायचे इकडून इकडून आला घर भरल्या वाटतो.
हम्म.
मध्ये तुम्ही राहिला राहिला आणि गेला निघून, आम्हाला करमलं नाही हवं.
धर की.
त्यांचं सारखं फोन येत होता.
काय करायचं?
फोन सारखं करत होता म्हणते बघा.
कोण?
तुम्हाला करमलं नाही तर सारखं फोन करतो काय?
त्यांचं फोन येतच म्हणते लेखाचं.
त्यानं तर सारखं फोन करतो, फोन केला नाही तुम्ही म्हणून तर म्हणते.
होय, असं आहे.
हा. केव्हा फोन केलता? केलता.
आता काय ह्या कामातलं सुचत नाही तर. या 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 या, कोण करते बाहेर?
बापू आहे बापू आणू.
खेळते बाहेर ये.
झालं पट.
पोट भरून खा. घराला लागले त्या दोस्तांना आमच्या वाळव्या बघाय, काय करायचं?
वाळव्या लागल्या, मुंग्या लागल्या.
लय बेकार कंडिशन झालंय बघा, हे बघितलं का?
ते म्हणा आहे घराला वाळवी लागली, पण खरोखरच आमच्या घराला वाळवी लागली या.
मग काय यावं बघा, हे रॅक वर्णन हिन बघा, हे दिसलं का सगळं? बघा हे पत्र्याला, बघा हे पत्र्याला खडू वाढला या ही मुंग्याचा.
काय झालं?
काय करायचं मुंग्या या लाकडात तर बसा बस निघते त्या.
त्याला खडू वाढावं लागतंय. सारवान सुरवान झालं का तर लय काय सारवान.
लय वैताग आलाय. तुम्ही माणसाला खरंच बरं बघा, हे खरंच कवडीली मोठं कोजली लाकडं हो, हे लाकडं पुरी कोजली ती. त्या माती ठिकाणी तर त्या भेताडात तर लय कोजली ती.
काय करायचं कुजले तिथं
लय कंडिशन बेकार झाली आहे.
तसंच काटायचं आता, जाईल तर वर जाईल.
कशाचं काटायचं आणि काय काटायचं?
आता म्हातारीचं सरास झालं म्हणजे मग पुन्हा बांधा चांगलं.
बांधाय पैसा मापाय लागतो या.
पैसा हाय तर सगळं हाय, बांधायचं का सुखात आहे काय?
मग ते
आता ही लाकडं तुम्हाला सांगतो, ही लाकडं आता काढायची, अँगल टाकायचं, पत्र आणायचं, इटा आणायच्या, वाळू आणायचं, सिमेंट आणायचं.
पत्र्याला किती वर्ष झालं असेल या पत्र्याला?
हा, अगं लय वर्ष झाले याला, जवळजवळ एक माझ्या जन्माच्या वेळेस बांधलंय वाटतं, 35 एक वर्ष झाले असतील.
लय दिवस होऊन गेले.
माझा जन्म झाला आणि बांधलाय, मग 30 वर्ष, 32-33 वर्ष झाले असतील.
आता माती आणूया कुठनं तर मला खांदू लागायचा ला.
मला आता 32 वर्ष चालू आहे. 32 म्हणल्यानंतर 30 वर्ष झाली असते ती.
30 वर्षाच्या पुढे झालं.
नाही, 30 वर्ष झाले, लय दिवस नाही बांधकाम झालं. पण हे पहिलं बांधकाम कशाचं? गवंड्याच्या हातचं. गवंडी पहिला कसला तर आबड दोबड, गावात एकच गवंडी होता म्हणते ती. ते बिन कसं तर आपलं सगळ्यांचं बांधून.
टेप नव्हतं मापाय तवा, काट्यानं मापायची.
हा, कासऱ्यानं. हे आता गुणन ही ही निघले सगळं गुन्ह्यान बिन्यान. पहिलं काय दोरी लावलं का झालं. पहिलं ही 90 अंशाचा कोण होतोय का काटकोन होतोय का तिरकोन होतोय, असलं काय नव्हतं ह्या घराला. लय बेकार झालंय कंडिशन.
आणि वाळव्यानं पाक माती पुकरून पुकरून काढली ह्याची.
आता याला माती कुठनं आणा तर लागते, कुठनं जर आणावं लागते शाळवाची माती.
आता तिकडच्या कोपऱ्याला जावं लागतंय पड्याला.
लांडग्याच्या खडीकडं.
लांडग्या खडीकडं आयला पाहिजे, तुला पण माहित झाली म्हणा लांडग्या खडी.
हा, लांडग्याच्या खडीला लांडगं तिकडे शाडू वाटायची माती खाते, तिकडे शाडू असतं या.
ते आम्हीच सांगितलंय तुला.
मी बघितलंय ते.
लांडग्याची खडी आहे बघा आमच्या इथं मित्रांनो, लय लांडगा आहे तिथं. आणि शाडूची माती भेटते तिथं, शाडूची माती खात बसतात लांडगं तिथं. मोठी लाट डबरी पाळलेली तिथं उकरून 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 काय त्यांना बोकडं पाटर गाव ना ते का माती खात बसती ती बघा. नाही तर तळ्याला इथं आमच्या इथं पाण्याला येते ती,
गावायला का आपल्याच मुलकाच येते की.
म्हणून म्हणून त्याला लांडग्याची खडी म्हणते ती. आपले काय जाळीन प्याकाया कुत्रा आहे आपलं, माणसं आहे ते. घास घास आहे का लांडग्याचा इथं?
भाजी घे की थोडी ग.
पोट भरून खावा आजी.
बस खाती पोट भरून जाईल तेवढं खायचं का
हा,
दूध खायचं नाही तिला व.
उगाच. हा
दूध नाही खायचं. आज मंगळवार आहे.
थोडा घेते का दूध?
तुला सकाळी अंडी घालायची शिजू घालायला झालं आजीपुरती.
आव दोनच अंडे येते आता, तीन घावले जाळीत रात्रीच्याला घालते.
काय अग आणायची कुठनं तर अंडी.
हा ते काय अंड्यापाशी काय आहे का
कुठं जाव काम कर, सकाळी उठल्यापासून हाय.
आजीला रोज 2 अंडी द्यायचा.
तुम्ही द्या आणून, मी घालते शिजव.
कुठलं द्यावं ते.
मी आणून देतो तुला आज 5-50 अंडी रोज. नेमान महिनाभर 2 अंडी कणकून द्यायची रोज.
हा
इतकी नका ती एकदाच उन्हाळा दिस लागलाय आपल्यात नाही फ्रीज बिरीज.
बस <clears throat> तिशे का आणू मग.
20-25 आणा बा झाले.
होय, तब्येत जाम झाली पाहिजे आजीची. आजी आहे तर का
आता उतरत्या वयाला तब्येत जाम होईल का?
अगं तरी पण खायचा मारा असला का माणसाला काय नसतंय.
तेवढं आहे.
बीट ही खात जावा आजी रोजच्या रोज एक तुकडा, रगात शुद्ध होतं. बीट आणली बघा मी.
बर बर.
कांदा दे की आजीला.
कांदा का?
काय
कांदा
नको आता.
वाळक संपली काय?
वळख संपले. आजीला केळं खाई नाही ती, काय खाई नाही ती.
काय कर समजा पत्ते पाळते कटक पण.
दम्या माणसाला ते त्रासच आहे.
आपल्या आत्यानं पाळली नाही ती पत्ते.
मग काय.
या मित्रांनो जेवाय चाललंय, जेवण आलंय बी होत आता. आज जरा जेवाय उशीरच झाला बघा. बाय.